या देशामध्ये सत्याचा विजय होतो म्हणजे अडाणींचा विजय होतो.
भारतातले सगळ्यात जास्त श्रीमंत आणि जगभरातले मुख्यमंत्री असं म्हणाले काल की अजून आठ महिने तरी मीच मुख्यमंत्री असणार आहे, त्यामुळे मला खूप कामं करायची.
नाही, मला माहिती. त्यांचा आत्मविश्वास जो आहे हा एवढा कुठून आणतात आत्मविश्वास हे पाहावं लागेल. खरं म्हणजे निवडणुका आता सहा महिन्यावर आलेल्या आहेत अधिकृतपणे एप्रिलपर्यंत. म्हणजे हे काय विधानसभेच्या निवडणुका घेणार नाहीत का महानगरपालिकाप्रमाणे? अजून मुख्यमंत्रीपद नेमण्याची आपल्याकडे संविधानानं तरतूद केलेली नाही. दहा जानेवारीला काय निकाल लागतो याकडे अख्ख्या देशाचं लक्ष आहे. मुख्यमंत्री घटनाबाह्य पद्धतीनं मुख्यमंत्री पदावर बसलेले आहे, त्यांचं सरकार घटनाबाह्य आहे आणि या राज्यात आणि देशात एक घटनाबाह्य सरकार सुरू असताना या देशाचं न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, निवडणूक आयोग हे या घटनाबाह्य सरकारला अप्रत्यक्षपणे पाठबळ देतात. या देशातल्या लोकशाहीचं दुर्दैव आहे. या देशामध्ये सत्याचा विजय होतो म्हणजे अडाणींचा विजय होतो. काल हिंडनबर्ग रिसर्च प्रकरणामध्ये ज्या प्रकारचा निकाल सर्वोच्च न्यायालयानं लागला लावला, आम्हाला त्याच्यावरती कोणतीही टिप्पणी करायची नाही, कारण आज तरी आपल्याकडे सर न्यायालयाचा निर्णय हा खाली मान घालून झुकून मान्य करण्याची प्रथा आहे. आणि त्या निकालानंतर उद्योगपती अडाणी म्हटले सत्याचा विजय झाला, सत्यमेव जयते. ज्या प्रकरणामध्ये संसद चालली नाही, <clears throat> लोक रस्त्यावर उतरले सत्य समजून घेण्यासाठी, ते सत्य बाहेर आलं नाही, उलट त्यांना क्लीन चिट दिली. मग हे सत्य जे आहे हे इतरांच्या बाबतीमध्ये नक्की कुठल्या बिळात लपवलं जातं किंवा इतरांना न्याय का मिळत नाही? ज्या घटनाबाह्य सरकारच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रातली जनता आवाज उठवते, न्यायालयाचे दरवाजे ठोठावले जात आहेत, सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट निर्देश देऊन सुद्धा या बेकायदा सरकारविषयी या विधानसभेचे अध्यक्ष त्या संदर्भात निर्णय घ्यायला तयार नाही. अशा वेळेला जो न्याय अडाणींना मिळतो या देशामध्ये, तो न्याय या देशातल्या नागरिकांना आणि कायदाप्रिय जनतेला का मिळत नाही, हा आमच्या पुढला एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे.
याला जोडून अदानी आता भारतातले सगळ्यात जास्त श्रीमंत आणि जगभरातले बारावे नंबरवर आलेले आहेत.
नाही, मला माहिती. अडाणी श्रीमंत आहेत म्हणजे भारतीय जनता पक्ष श्रीमंत. या देशातली एकशे अडतीस कोटी जनता आजही संघर्ष करते. मुठभर लोकांकडे पैसे आहेत. शंभर उद्योगपतींची कर्ज माफ होतात सव्वीस लाख कोटींची, आणि शेतकऱ्यांची कर्ज दोन पाच हजाराची माफ होत नाही म्हणून तो आत्महत्या करतो. अडाण्यांची श्रीमंती ही भारतीय जनता पक्षाची श्रीमंती आहे, ती देशाची श्रीमंती असं मानत नाही. त्यांच्यामुळे देश श्रीमंत झाला असं मानत नाही आम्ही, बरं का. धारावी असेल, वरळी मिठागरा असतील, मुंबईचे किंवा देशातले एअरपोर्ट असतील, बंदरा असतील, सार्वजनिक मालमत्ता असतील, ही एकाच उद्योगपतीला सरकारनं दिल्यावर तो श्रीमंत होणारच. हा महानंदा डेअरीची सत्तावीस एकर जमीन असेल, असे अनेक अशा प्रकारची लूट झाल्यावर आणि लूट केल्यावर मला असं वाटतं की श्रीमंत व्हायला काहीच हरकत नाही, पण सामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, मजूर महाराष्ट्रातला आणि देशातला तो श्रीमंत झालाय का, त्यांना रोजगार मिळालाय का, ह्या संदर्भात भारतीय जनता पक्षानं स्पष्टीकरण केलं पाहिजे. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालंय का, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळालाय का, सांगावं ना. ज्याच्यासाठी आमचा संघर्ष सुरू.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.